Zee twenty four news.
H energy gas pipeline GAIL कंपनीच्या विरोधात पोमेंडी व गुहागर तालुक्यातील शेतकऱ्यांचे आंदोलन. शेतकऱ्यांच्या जमिनीवर विमा मोबदला काम सुरू केल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष. पहा शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण आखाडे यांचा खास रिपोर्ट, चिपळूण.
सर्वांचं स्वागत. आज आपण चिपळूण तालुक्यामध्ये उपस्थित आहोत. या चिपळूण तालुक्यामध्ये गुहागर तालुक्यातील काही जे समाज सुधारक आहेत, समाज नेते आहेत, हे समाज नेते आणि शेतकरी हे एकत्र आलेले आहेत. या ठिकाणी शिवस्वराज्य शेतकरी संघटना ही शेतकरी संघटना आमरण उपोषणाला बसलेली आहे आणि हे आमरण उपोषण कशासाठी पत्करलेलं आहे त्या संदर्भामध्ये या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत आणि या ठिकाणी शेतकरी जे एकवटलेले आहेत या शेतकऱ्यांशी आपण संपर्क साधणार आहोत. काय सांगाल?
शिवस्वराज्य शिवस्वराज्य शेतकरी संघटना गुहागर तालुक्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचं काम करतो, शेतकऱ्यांच्या अन्यायासाठी आम्ही लढतो. आज गुहागर तालुक्यामध्ये एनरॉन ते जयगड अशी एच.एनर्जी कंपनीची पाईपलाईन, गॅस पाईपलाईनचं काम चालू आहे. आज पोमेंडी गाव इथे असं आहे की सत्तर टक्के लोकांना नोटीस सुद्धा मिळाली नाही आहे आणि नोटीस सुद्धा न देताना देखील किंवा तिथल्या लोकांचा मोबदला सुद्धा न भेटताना जबरदस्तीने काम कंपनीवाले चालू करतायत. लोकांच्या झाडामाडाची शेतीची नुकसान करून मशीन सुद्धा उभ्या केलेल्या आहेत, काम चालू केलेलं आहे आणि त्याची कल्पना सुद्धा शेतकऱ्यांना दिलेली नाही आहे. शेतकऱ्यांनी त्या त्या प्रांतकारांना व अधिकाऱ्यांना विचारल्यावर ते लोक असं सांगतायत की आम्हाला एकसष्ट प्रमाणे प्रांताने आम्हाला आदेश दिलेला आहे की तुम्ही बिनधास्त काम चालू करा. मग अशा प्रकारे जर शासन शेतकऱ्यांची शेतकऱ्यांवरती जर अन्याय करणार असेल, शेतकऱ्यांच्या जमिनीवर जर बुलडोजर फिरवणार असेल, जर दडपशाही करणार असेल तर मात्र आम्ही ह्या गोष्टीला गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणूनच आम्ही आज शेतकरी संघटनेच्या वतीने जे सर्व तालुक्यातले शेतकरी, पोमेंडी गावचे शेतकरी आणि आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, माझ्याबरोबर आमच्या तालुक्याचे अध्यक्ष माननीय विलासजी गुरव साहेब हे सुद्धा आहेत, हे सुद्धा आपल्याला या संदर्भात सांगतील. आणि म्हणून आज आम्ही हा ना इलाज आज टोकाची भूमिका शासनमध्ये तुम्ही टोकाची भूमिका घेताय, पण आज विषय असा इथे आहे की आज आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहार देखील केलेला आहे, शेतकरी देखील प्रांत मॅडमकडे पत्रव्यवहार आपण केलेला आहे, परंतु याचं कुठलीही दखल घेत नाही. ते.
एवढंच सांगतो या इथे शासनाला आणि संबंधित जी आता पाईपलाईन चाललेली आहे आणि त्याच्याबद्दलचं आमचं उपोषण चालू आहे, त्या उपोषणासाठी माझे सहकारी आनंद भोतने आणि यासीन हे बसलेले आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांना योग्य शेतीचा मोबदला मिळण्यासाठी जे काही शिवस्वराज्य संघटनेच्या वतीनं, शेतकरी संघटनेच्या वतीनं ज्या पद्धतीने आम्ही आंदोलन छेडलेलं आहे ते निश्चितपणे त्यांना न्याय मिळवण्यासाठी, मिळवून देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. आणि निश्चितपणे या कंपनीने आणि या लोकशाहीमध्ये कशी दडपशाही केली जाते त्याचं जिवंत उदाहरण असेल ते पोमेंडीच्या शेतकऱ्यावर व गुहागर तालुक्या शेतकऱ्यावर जो अन्याय झाला आहे आणि अन्याय दिसून येतोय तो अन्याय चिरडण्यासाठी आणि इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला देण्यासाठी निश्चितपणे पाईपलाईन जाण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांचं सहकार्य आहे. पण दडपशाही करून आणि कोणालाही विश्वासात न घेता, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जर जो योग्य योग्य मोबदला मिळत नसेल तर निश्चितपणे जे आम्ही उपोषणाचं आंदोलन छेडलेलं आहे ते निश्चितपणे या ठिकाणी आम्ही चालू ठेवू.
मध्ये जे काय कामाला आम्ही सुरुवात केली त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्या जवळजवळ सत्तर टक्के लोकांना त्याची काही नोटीस किंवा कोणतेही कागदोपत्री व्यवहार त्यांच्याशी पूर्णपणे झालेला नसताना या कामाची सुरुवात झाली. आणि ज्यावेळी आम्ही विचारणा केली त्यावेळी त्यांनी सांगितलं की ना आम्ही आता काम सुरू करतोय, प्रत्येकाचा जो काही याच्या बाबतीमध्ये कागदोपत्री व्यवहार आहे तो पूर्ण काहींचा झालाय काहींचा नाही झालाय असं अस्पष्टपणे आमच्या समोर निदर्शनात आणण्यात आलं. आणि त्यामुळे आम्ही ह्या गोष्टीला विरोध केला की जर आमचा जर कागदोपत्री व्यवहार पूर्णपणे झाला नाही आणि त्याचा मोबदला आम्हाला पाहिजे तसं योग्य मिळत नाही आहे आणि तो मोबदला योग्य मिळण्यासाठी आम्ही प्रशासनाकडे प्रत्येक वेळी ह्या गोष्टीचे मी मी स्वतः यासाठी दोन वैयक्तिक अर्ज करून आमच्या गावा जे काय गावातील शेतकऱ्यांची जे जमीन जाते त्या लोकांना विश्वासात घेऊन एक अर्ज केला होता. त्या अर्जाला सुद्धा त्यांनी जी काय आम्हाला एक त्याच्यामध्ये जी एक अमाऊंट जी काय एक रक्कम त्यांनी घोषित केली होती ती आम्हाला नामंजूर होती, कारण ती अतिशय तुटपुंजी होती आणि त्याच्यामध्ये जे झालेलं नुकसान, शेतीतली झाडं माडं त्यांची एकंदरीत रक्कम आणि जमिनीची रक्कम याची कुठेही तोडमोल आम्हाला व्यवस्थितपणे सांगण्यात आला नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटायला लागलं की आता जे काही होतंय ह्या एक प्रकारे आमच्यावर हा विनाकारण लादण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये आमचं नुकसान आहे. तरी आज आपले जी काही पूर्वपारंपरिक आमच्या असलेली जमीन आम्ही ती कसून किंवा त्याच्यामध्ये झाडं लावून जे काही आम्ही आज जोपासली आहे ती आज एच.एनर्जी कंपनीसाठी ती जर जात असेल तर त्याचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना का मिळू नये? आणि यासाठी आमचं जी चळवळ होती ती चळवळ चालू ठेवून आम्ही याच्यासाठी परत एकदा परत मागणी करतो याचा मोबदला आम्हाला देण्यात यावा. आणि ह्या गोष्टीसाठी आम्हाला शिवस्वराज्य संघटनेने सुद्धा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून ह्या गोष्टीला चालना दिली, त्याबद्दल मी ह्या गोष्टीचा कुठेतरी चांगल्या प्रकारे निकाल लागावा अशी आमची अपेक्षा आहे.
आता सरकार कुणाची हेल्प करणार? शेतकऱ्यांचा साथ देणार की कंपनीचा देणार? हे क्वेश्चन आहे. मला हेच विचारायचं आहे.
म्हणजे सरकारी सरकारने पैसे खाण्याच्या कंपनीवर खाले असं तुम्हाला म्हणायचं का?
असं म्हणायचं नाही, पण आम्हाला त्याचा जे मोबदला बनतो ते द्यायचा शेतकऱ्यांना.
म्हणजे शेत शेतकऱ्याला जो मोबदला पाहिजे आहे तो तेवढा मोबदला देत नाही.
नक्की.
अशी भीती वाटते की लोकशाहीच्या नावावर ठोकशाही येते की काय, आणि जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हे चालूच राहणार.
इथं दडपशाहीचा प्रयत्न केलेला आहे. या एनर्जी कंपनी जी आहे या कंपनीने शेतकऱ्यांना वेठी धरण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे या उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. हे उपोषणाला बसलेले सगळे कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी त्यांच्या भूमिका आपण समजावून घेतलेल्या आहेत. Laxman Akhade, Zee twenty four news, Khed. धन्यवाद.
Zee twenty-four News.